नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्र, मराठा आरक्षणाच्या बाबतीतल्या अपडेट्स देत असताना आज थोडंसं वेगळ्या पद्धतीनं मांडणी करण्याचा प्रयत्न करतोय. कारण असं, मी जे विश्लेषण करतोय ते विश्लेषण त्यांच्या हे जे आरक्षण देणारे जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या तोंडची जी भाषा, ही भाषा जशी बदलते त्या भाषेचा काय अर्थ निघतो हे मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करत आहे. आज महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. 27 जानेवारी 2024 मुंबईमध्ये जी भाषा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यांनी स्वतः अधिसूचना स्वतः आणली आणि ती एकनाथ शिंदे साहेबांनी त्या अधिसूचनेची प्रत मनोज जरांगे पाटलांना लाखोच्या समुदायासमोर स्वतः दिली आणि त्या दिवशी त्यांनी भाषण केलं. त्या भाषणामध्ये आणि 27 तारखेच्या भाषणामध्ये आणि कालच्या म्हणजे भाषणामध्ये किंवा कालच्या बोलीमध्ये त्यांच्या प्रचंड तफावत झालेल्या अशा पद्धतीचं दिसून येतं. हे अशा पद्धतीनं म्हणजे हे असं कसं घडलं याचा आम्ही ज्या वेळेला म्हणजे त्यांच्या भाषेत का हे अशा पद्धतीनं फरक पडत आहे हे ज्या वेळेला आम्ही शोधायचा प्रयत्न केला त्यावेळेला ज्या दोन घटना आमच्या डोळ्यासमोर आल्या त्यातल्या घटना मी आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. काय घडलं बघा, 27 जानेवारी 2024 रोजी आरक्षण मिळाल्याचा आनंदोत्सव मुंबईमध्ये सगळ्या मराठा आंदोलकांनी केला. प्रचंड मोठ्या आंदोलकांनी आनंदोत्सव केला, सगळ्यांनी जल्लोष केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा त्यावेळेला जल्लोषाच्या मूडमध्ये होते. त्यांनीही गुलाल उधळला, त्यांनीही मनोज जरांगे पाटलांना गुलाल लावला अशा पद्धतीची. आणि त्यावेळेला त्यांनी एक महत्त्वाचं भाषण असं केलं की सगळ्या ज्या मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या ज्या सगळ्या मागण्या, समोर लाखो कोट्यावधींचा मॉब होता, ह्या सगळ्यांच्या समोर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री या राज्याचे, त्या शिंदे साहेबांनी केलेल्या भाषणामध्ये हे सगळ्यांनी ऐकलंय की तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही अधिसूचना त्याची प्रत मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे आणि याच मागण्या नव्हे तर जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीचे लाभ सुद्धा आम्ही द्यायचा प्रयत्न करू, हे सुद्धा त्यांनी अधिकची मागणी स्वतःहून त्यांनी सांगितलेली होती. सगळीकडे एकदम आनंदी आनंद झाला ह्या सगळ्या गोष्टीवर. आणि हे सगळे लाखो कोट्यावधी मराठ्यांच्या देखत घडलेलं नाट्य होतं किंवा एक सॉरी सगळ्या मराठा समाजाच्या समोर घडलेलं ही घटना आहे. राज्यभर उत्सव जसा होऊ लागला, मनोज जरांगे पाटलांच्या उपस्थितीत अनुपस्थितीत सगळीकडे सगळेजण बघल त्या ठिकाणी मराठा आंदोलकांना मिळालेल्या यशाची ही जल्लोष सुरू झाला. हा जल्लोष मराठा समाजाच्या आंदोलन म्हणजे आरक्षणाचे विरोधक माननीय नामदार भुजबळ साहेब, प्रकाश शेंडगे आदींनी हा जाणला आणि ताबडतोब त्यांनी ओबीसीना उकसवलं.
ओबीसी समाजाला ते म्हणू लागले की तुमच्या ताटातलं सगळं आरक्षण काढून घेतलं, तुम्हाला उद्या आरक्षण मिळणार नाही, तुम्हाला राजकीय फायदे मिळणार नाही, तुम्हाला आरक्षणाचे कोणतेही फायदे, हे सगळं मराठा समाज जो स्ट्रॉंग समाज आहे तो काढून नेईल. वस्तुतः स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत मराठा समाज हा या आरक्षणापासून वंचित आहे आणि या मराठा समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे, हे त्यांना सगळं माहित आहे. पण जो समाज प्रचंड श्रीमंत झाला, मराठातला असा जो वर्ग आहे की ज्यांना मराठा आरक्षणाची गरज नाही, त्या मराठा समाजाकडे बोट दाखवत त्या सर्व समाज म्हणजे गरजवंत मराठ्यांच्यावरती अन्याय करायचं काम भुजबळ साहेब करतात. आणि हे ज्या वेळेला ते बोलू लागले, ही भाषा ज्या वेळेला ओबीसींच्यावर अन्याय झाल्याची ओरड ज्या वेळेला सुरू झाली आणि त्यांच्या एक 2-3 सभा झाल्या, त्या सभेमधून सुद्धा त्यांनी मांडणी केली. ही मांडणी केल्यानंतर असं एक साधारणपणे वातावरण झालं की मराठा समाजानं ओबीसीच्या हक्काचं आरक्षण पळवलं. आता या चित्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आले. साहेब काय म्हणाले? असं घडणार नाही, ओबीसीच्या आरक्षणाला मी धक्का लागू देणार नाही, ओबीसीच्या ताटातलं इतर कुणालाही काढून घेता येणार नाही. मुळात ते म्हणतात, सातत्यानं सांगतात, <clears throat> बीजेपीच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेब हे मूळचे RSS आहे आणि त्यांच्या या बोलीचा परिणाम असा झाला, कदाचित त्यांनी पडद्यापाठीमागं या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगितलंही असावं की अशा पद्धतीने आपल्याला आरक्षण देता येणार नाही. पण सगळ्यात महत्वाचा बदल त्यानंतर आपल्याला दिसून आला. हे जसं ते बोलले फडणवीस साहेब की प्रसंगी मी दिल्लीला जाईन पण असं घडू देणार नाही, म्हणजे काय घडू देणार नाही, म्हणजे मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून देऊ देणार नाही का? खरं तर ती चापलूसी होती, खरं तर ते थोडंसं फसवं स्टेटमेंट होतं. आणि या स्टेटमेंटनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जे तोपर्यंत ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या पायाची शपथ घेतलेली होती सगळ्या माणसांच्या समोर, की जे कुणबी दाखले शोधण्यासाठी ज्यांनी मदत केली, संदीप शिंदे आयोग नेमण्यासाठी ज्यांनी मदत केली आणि त्या संदीप शिंदे आयोगामार्फत दाखल्या आणि दाखल्याप्रमाणे प्रमाणपत्र वाटपासाठी ज्यांनी मदत केली, ते शिंदे साहेब आखडले.
हे आपल्याला सर्वांनी आपण बघितलेलं. जी भाषा म्हणजे शाश्वत, टिकणारं वगैरे अशा पद्धतीचे जे मोठे मोठे शब्द आहेत, हे शब्द वापरणारी जी भाषा नेहमी फडणवीस साहेब बोलतात, तीच भाषा म्हणजे फडणवीस साहेबांची भाषा ही एकनाथ शिंदे साहेबांच्या तोंडात आली. परत त्यात आणखी एक घटना अशी झाली की ज्याच्यावरून पुन्हा आपल्याला दिसून येतं, काल हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांना सलाईन लावण्यात आलं. काही प्रमाणात त्यांची तब्येत सुधारली, त्यांची मान धरली, त्यांना बोलता येऊ लागलं. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी 1 वाजता पत्रकार परिषद घेतली काल. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पुन्हा याच गोष्टी सांगितल्या, जोपर्यंत सगळे सोयरेचा कायदा होत नाही तोपर्यंत मी कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, माझं आमरण उपोषण चालूच राहील, अन्न पाणी मी घेणार नाही. आज हायकोर्टाचे निर्देश आहेत म्हणून मी सलाईन लावून घेतलेला आहे आणि सलाईन लावून घेणे म्हणजे उपचार नव्हे अशा पद्धतीचे हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे ज्या वेळेला त्यांनी सांगितलं माघार घेणार नाही हेही त्यांनी सांगितलं, जोपर्यंत सगळे सोयरे ज्या गोष्टी एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य केलेल्या आहेत, स्वतः ज्या जाहीरपणे या आंदोलकांच्या समोर सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टी सगळ्या त्यांनी त्या द्याव्यात. मराठा अद्याप त्यांनी इतक्या दिवसामध्ये कोणत्याही गोष्टीची अंमलबजावणी केलेली नाही, तेव्हा ही अंमलबजावणी पहिला करा, त्या गोष्टी पहिला द्या, तेव्हाच मी आणि सगळे सोयऱ्याचा कायदा तुम्ही करा, त्याच वेळेला मी माझं उपोषण रद्द करेन, तोपर्यंत उपोषण माझं चालूच राहील. हे मनोज जरांगे पाटलांचं भाषण. याला अनुसरून पत्रकारांनी ज्यावेळेला शिंदे साहेबांना प्रश्न विचारला, जरांगे पाटील साहेबांचं हे अशा पद्धतीचं स्टेटमेंट आहे, त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, त्यांना बोलता येत नाही, उभं राहता येत नाही, चार चौघांनी धरल्याशिवाय अगदी त्यांची पावलं पुढं पडत नाही आहेत, तर या अशा अवस्थेमध्ये म्हणजे मनोज जरांगे पाटलांची तब्येत एकदम खराब आहे, अशा परिस्थितीत त्यांनी असं सांगितलेलं आहे की कुणबीच्या नोंदी शोधण्याचं काम अत्यंत स्लो आहे. कुणबी नोंदी ज्यांच्यामुळे सापडल्या त्या न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांची मुदत 1 वर्षाची मागितली होती, ते मान्य आपण केलं होतं, त्याही आपण अजून अद्याप दिलं नाही. सगळे सोयऱ्याचा कायदा आपण अद्याप केलेला नाही. आणि हे सगळं केल्याखेरीज त्याच्या वेळेला त्यांनी असंही सांगितलं होतं की हैदराबाद संस्थांमध्ये असणारे ज्या नोंदी आहेत त्या नोंदी ताबडतोब आणणार होता, त्याही अद्याप आलेल्या नाहीत, त्याप्रमाणे कारवाई करा. 1881 गॅझेट आणि 1884चं गॅझेट हे सगळं उपलब्ध करून त्यानुसार सगळ्या नोंदी शोधा आणि मराठ्यांना हे कुणबीचे प्रमाणपत्र देऊन ओबीसी मधून आरक्षण द्या. याच्यावरती आपलं मत काय?
बघा गंमत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ह्याच्यावरती बोलत असताना कोणत्याही परिस्थितीत त्यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देणं, कुणबी नोंदी शोधणं, न्यायमूर्ती संदीप शिंदेच्या नियुक्तीला वर्षभराची मुदत वाढवून देणं किंवा हैदराबादचं गॅझेटच्या प्रती आणणं, हैदराबादच्या नोंदी आणणं ह्याच्यावरही कोणतंही भाष्य केलं नाही. त्यांनी कुठले सांगितलं की आता न्यायमूर्ती शुक्रे साहेबांचा अहवाल, सर्वेक्षणाचा अहवाल आता उपलब्ध झालेला आहे. आज तो शासनाने, आम्ही शासनाच्या वतीनं मी स्वीकारलेला आहे. त्यानुसार आम्ही कॅबिनेटमध्ये याच्यावरती चर्चा करून निर्णय घेऊ आणि मराठा समाजाला शाश्वत टिकाऊ स्वरूपाचं आरक्षण आम्ही आता देणार आहोत. आणि आता म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी आता उपोषण सोडायला हरकत नाही, कारण याच्यावरती राज्य शासन ऍक्टिव्ह झालेलं आहे. बघा भाषा कशी बदलली. म्हणजे हे जर मनोज जरांगे पाटील म्हणतायत 50%च्या आतलं आरक्षण, कुणबी नोंदी, कुणबी प्रमाणपत्र आणि त्याप्रमाणे आरक्षण, कारण मराठा सगळा शेतकरी आणि शेतकरी सगळा कुणबी आहे हे मान्य करून आणि ज्या नोंदी सापडतात त्या नोंदीप्रमाणे त्यांना द्यायचं आहे, असं काय हवेतनं काही द्यायचं नाही. पण ही भाषा शिंदे साहेबांनी सगळी टाळली, त्याच्यावर बोलणंही टाळलं आणि शाश्वत टिकाऊ स्वरूपाचे हे जे काही शब्द आहेत हे फडणवीस साहेबांचे शब्द त्यांच्या तोंडी आले, त्याच्यामुळं थोडंसं भीती वाटली. सगळ्यांनी सावध व्हावं, कारण त्यांच्या मनात काहीतरी वेगळं असावं अशा पद्धतीची शंका, काळबेरा असावा अशा पद्धतीची शंका यायला जागा निर्माण झाली. म्हणून मी सर्वांना म्हणतो, हे 27 जानेवारी पर्यंत शिंदे साहेब अत्यंत ओके होते. शिंदे साहेबांनी स्वतः ज्या गोष्टी सांगितल्या त्यातल्या आतापर्यंत त्यांनी किती अंमलात आणल्या हे त्यांनी जाहीर करा. त्यांनी काहीच आजपर्यंत मान्य केलंय अशा पद्धती किंवा मान्य जे केलं होतं ते कार्यान्वित केलंय असं दिसून येत नाही. या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा कायदा केल्याखेरीज मी माघार घेणार नाही हेही जरांगे पाटलांनी बोललेलं असतानाही ते त्याच्यावरती भाष्य करत नाही. याचा अर्थ त्यांची बोली बदललेली आहे आणि फडणवीस साहेब हे त्यांच्या तोंडून बोलतायत अशा पद्धतीची म्हणजे हे आम्हाला असं वाटतंय. ही स्थिती अशी आहे की शिंदे साहेबांच्या तोंडातून फडणवीस साहेब बोलतात, त्यांचीच भाषा ते बोलतात अशा पद्धतीनं. अर्थात या गोष्टीची जाणीव सगळ्या मराठा आंदोलकांनी घ्यावी, जरांगे पाटलांनी घ्यावी म्हणून मी हा प्रयास केलेला आहे. अर्थात हे जर असं नसेल तर फारच छान आहे, काही अडचण नाही, पण हे असं असावं हे एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरून दिसतं. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.